Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, जेव्हा आपण एम पी एस सीचा विचार करतो तेव्हा डोळ्यांसमोर येते ती फक्त लाल दिवा किंवा पोलीसची वर्दी. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रशासनात एक असंही पद आहे जिथे तुम्हाला वर्दीची गरज नाही, पण तुमचा दबदबा असतो. हो, मी बोलतोय एस टी आय म्हणजेच राज्य कर निरीक्षक, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरबद्दल. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेला जी एस टी विभाग आणि तिथे काम करण्याची संधी. जर तुम्हाला आकडेमोड आवडते, फील्ड वर्कसोबत ऑफिस वर्कची आवड आहे, तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरू शकतो. आज आपण एस टी आयची पात्रता, पगार, सिलेबस आणि स्ट्रॅटेजी यावर सविस्तर बोलणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, एस टी आय म्हणजे नेमकं काय? तर बऱ्याच जणांना वाटतं की एस टी आय म्हणजे फक्त टॅक्सची फाईल बघणारा माणूस, पण तसं नाहीये. तुम्ही शासनाचे तिजोरी रक्षक असता. जी एस टी लागू झाल्यापासून या पदाचं महत्त्व दहा पटीने वाढलंय. तुमचं काम काय असतं तर व्यापाऱ्यांनी टॅक्स भरलाय का ते तपासणे, कर चोरी पकडणे आणि वेळ प्रसंगी मोठ्या धाडी म्हणजेच रेड्स टाकणे. म्हणजेच तुमच्या बुद्धीचा आणि तुमच्या धडाकेबाज व्यक्तिमत्वाचा इथे दोघांचाही वापर होतो. तर यासाठी आता पात्रता काय लागते ते तुम्हाला सांगतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की एस टी आय बनण्यासाठी जी एम पी एस सीची परीक्षा घेतली जाते, तर ती परीक्षा कोण देऊ शकतं? बघा, त्यासाठी शिक्षण लागतं. तुम्ही कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएट असणं गरजेचं असतं. मग ते बी ए असो, बी कॉम असो, इंजिनिअरिंग असो किंवा मेडिकल असो. किती टक्के आहेत याने काही फरक पडत नाही, फक्त पास असणे गरजेचं आहे. यासाठी वयोमर्यादा काय लागते तर खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत संधी आहे. एक मोठी आनंदाची बातमी म्हणजे अनेक विद्यार्थी शारीरिक पात्रतेमुळे पी एस आय होऊ शकत नाही, पण एस टी आयसाठी उंची, वजन किंवा चष्म्याचा नंबर अशी कोणतीही अट नसते. तुम्ही शारीरिकदृष्ट्या कसेही असला तरी तुमच्या बुद्धीच्या जोरावर तुम्ही हे पद मिळवू शकता. तर परीक्षेचे नेमके टप्पे काय असतात? बघा, एस टी आय बनण्यासाठी तुम्हाला एम पी एस सीची संयुक्त गट ब परीक्षा द्यावी लागते आणि प्रिलिम्स आणि मेन्स असे दोन टप्पे तुम्हाला पार करावे लागतात. एस टी आय होण्यासाठी तुम्हाला एम पी एस सी संयुक्त पूर्व परीक्षा ग्रुप बी कंबाईन द्यावी लागते. पहिली स्टेप जी आहे ती पूर्व परीक्षेची आहे. शंभर प्रश्न असतात, एका तासात हा पेपर सोडवायचा असतो. इथेच खरी गर्दी कमी होत असते. दुसरी पायरी म्हणजेच मुख्य परीक्षा. तिथे चारशे गुणांची मुख्य परीक्षा असते आणि या चारशे गुणांमध्ये दोन पेपर असतात. पेपर एक दोनशे गुणांचा, जो की मराठी व इंग्रजी ग्रामरवरती बेस असतो. पेपर दोन जो की तुमचा जी एस आणि मॅथ रिझनिंग असतं त्यामध्ये. तर हे दोघेही पेपर तुम्हाला मेन्सला द्यावे लागतात आणि यामध्ये तुम्हाला जेवढे मार्क्स मिळतात त्यानुसार तुम्हाला ही पोस्ट मिळते. आणि मित्रांनो, एक प्रो टिप म्हणजे एस टी आयसाठी मुलाखत नसते. तुम्ही मुख्य परीक्षेत जेवढे जास्त गुण मिळवाल तितकीच तुमची पोस्ट फिक्स होईल. त्यामुळे इंटरव्ह्यूची भीती असलेल्यांसाठी हे पद बेस्ट आहे.
तर सिलेबस आणि कोणते विषय असतात बघा, अर्थशास्त्र असतं यामध्ये, राज्यशास्त्र असतं, त्यानंतर इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता असे विषय यामध्ये असतात. टोटल जर सिलेबस इन डिटेल हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे सिलेबसची, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. बघा, पगार आणि प्रतिष्ठा याबद्दल आता आपण माहिती बघूया. आता बोलूया आपण व्हिटॅमिन एम म्हणजेच पैशाबद्दल. एस टी आयचा सुरुवातीचा पगार पन्नास हजार ते पंचावन्न हजारच्या आसपास असतो. जर तुम्ही चांगल्या सिटीमध्ये असाल म्हणजे पुणे, मुंबई, तर तिथे तो पगार साठ प्लस देखील जातो. एक पासष्ट सदुसष्ट हजार इन हँड सॅलरी तुम्हाला मिळते. काही ठिकाणी सरकारी क्वार्टर्स देखील मिळतात. मेडिकल सुविधा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजातील प्रतिष्ठा. जेव्हा तुमच्या गाडीवर महाराष्ट्र शासन वस्तू व सेवा कर विभाग असं लिहिलेलं असतं तेव्हा लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जनरली त्यांना कुठली गाडी वगैरे मिळत नाही, पण तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलवरती जर लिहिलं तर नक्कीच तुमचा दबदबा असेल. तर बघा, गेल्या काही वर्षाच्या अनुभवावरून मी सांगेल की फक्त वाचून कोणी अधिकारी होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला P Y Q analysis, revision आणि कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. आयोगाचे जुने प्रश्न बघा, आयोग प्रश्न कसे फिरवत आहे हे समजून घ्या. तुमचा पन्नास टक्के अभ्यास तिथेच होतो. रिव्हिजन बघा, आठवड्यातून सहा दिवस फक्त अभ्यास आणि सातव्या दिवशी तुम्ही रिव्हिजन करू शकतात किंवा जसं तुमचं प्लॅनिंग असेल ते तुम्ही करून रिव्हिजन कंप्लीट करू शकतात. कन्सिस्टन्सी, दिवसाला दहा बारा तास अभ्यास करण्याची गरज नाही, पण रोज पाच सहा तास मनापासून अभ्यास तर हवाच. लक्षात ठेवा, यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो, पण योग्य रस्ता नक्कीच असतो आणि एस टी आय होणं हा एक सन्मानाचा रस्ता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या पोस्टवर हवा आहे हे देखील मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.